जायकवाडी येथील पंपगृहात गुरुवारी सायंकाळी वीज गुल होऊन परत येताच 1200 मिलीमीटर मुख्य व्यासाच्या जलवाहिनीमधील पाण्याचा दाब वाढून जलवाहिनी फुटली होती. सतत 10 तास दुरुस्तीचे काम करून शुक्रवारी पहाटे 3:30 वाजेनंतर जायकवाडीतून पहिला पंप सुरू करण्यात आला. टप्प्याटप्प्याने एक एक पंप सुरू केल्यानंतर सकाळी 5:30 वाजेनंतर शहरातील जलकुंभांमध्ये पाणी आले. तब्बल 12 तासांच्या गॅपनंतर शुक्रवारी सकाळपासून पाणीपुरवठा सुरू करण्यात आला, अशी माहिती महानगरपालिका पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. ऐन सणाच्या दिवसात गुढीपाडव्याच्या दिवशी शहरातील अंतर्गत जलवाहिनी दोन ठिकाणी फुटली आणि त्यापाठोपाठ जायकवाडी पंपगृहाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने शहरातील अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे. यातच गुरुवारी सायंकाळी 5 वाजता जायकवाडी येथील पंपगृहाची वीज गुल झाली. अवघ्या 5 मिनिटातच वीज पुन्हा आली. वीज येताच पंपगृहातील पंप सुरू करण्यात आले आणि त्यामुळे 1200 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीतील पाण्याचा दाब अचानक वाढून ती ढोरकीन येथे फुटली. पाण्याचा फवारा उडू लागल्याने पैठणसह रस्त्यासह शेतात सर्वत्र पाणीच पाणी झाले. अर्धा तास पाण्याचा लोंढा वाहत होता आणि त्यामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली. ही माहिती महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता KM फालक यांना मिळताच त्यांनी तातडीने यंत्रणा कामाला लावून जायकवाडी पंपगृहातून होणारा पाणीपुरवठा बंद केला. वाहिनी पूर्णपणे रिकामी झाल्यानंतरच दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. या वाहिनीचे वेल्डिंग उघडले गेले होते आणि त्यामुळे त्याची नव्याने वेल्डिंग करण्यात आली. साधारणपणे दुरुस्तीसाठी 15 तासांचा अवधी लागेल असे सांगण्यात आले होते. मात्र पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता किरण धांडे बाविस्कर रात्र जागून काढत कंत्राटदाराकडून हे काम 10 तासात पूर्ण करून घेतले. शहरात पाणी येण्यासाठी 12 तासांचा अवधी लागला. शुक्रवारी पहाटे 3:30 वाजेपर्यंत वाहिनीची दुरुस्ती पूर्ण करून जायकवाडीतून पहिला पंप सुरू करून वाहिनी भरणे सुरू करण्यात आले. नंतर 4 वाजता फारोळा येथून पहिला पंप सुरू करण्यात आला. नंतर टप्प्याटप्प्याने पाचही पंप सुरू करण्यात आले. सकाळी 6 पर्यंत शहरातील जलकुंभात पाणी आल्यानंतर पाणी वितरणासाठी शहरातील पाणीपुरवठा यंत्रणेची कसरत सुरू झाली. नियोजित वेळेपेक्षा 10 ते 12 तास उशिराने वसाहतींना पाणीपुरवठा होणार असून काही वसाहतींना एक दिवस उशिराने पाणी मिळेल असं कार्यकारी अभियंता KM फालक यांनी सांगितले आहे.